नमस्कार, मी सौ. वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे वेदना मनाच्या. मनाच्या वेदना काय सांगाव्या कुणाला, मनाच्या वेदना काय सांगाव्या कुणाला, खाऱ्या पाण्याच्या धारा भिजवूनी जाते मनाला, खाऱ्या पाण्याच्या धारा भिजवूनी जाते मनाला. भावना मनाच्या ह्या अंतरंगाचे स्पंदन, भावना मनाच्या ह्या अंतरंगाचे स्पंदन, डोळ्यात अश्रू ओघळती मनाला घातले बंधन, डोळ्यात अश्रू ओघळती मनाला घातले बंधन. मनाच्या वेदना मनात ठेवल्या दाबून, मनाच्या वेदना मनात ठेवल्या दाबून, आयुष्य सगळं सरलं गेली वेळ निघून, आयुष्य सगळं सरलं गेली वेळ निघून. माझेच स्वप्न मला होते जगायचे, माझेच स्वप्न मला होते जगायचे, विसरूनी जगाला उंच उंच उडायचे, विसरूनी जगाला उंच उंच उडायचे, उंच उंच उडायचे. नमस्कार.